नमस्कार मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता गिरीश गायकवाड हा त्याच्या माणसांना म्हणतो की हिलासुद्धा त्या राजा आणि तिच्या बहीण भावंडासोबत वर ढगात पाठवा, घेऊन जा हिला. आणि ते ऐकून आता तेवढ्यात दीपा आता बोट करत आता जीजीला म्हणते की ए गिरीश गायकवाड, तुला काय वाटलं मी इथे एकटी येईल? अरे तुला कल्पना तरी तू कशी केलीस? तुला चारी बाजूनी पोलिसांनी घेरलंय. ते ऐकताच आता जीजीला मोठा धक्का बसतो. जीजी म्हणतो की ए ताबडतोब बाहेर जाऊन बघा. इकडे आता अर्जुन हा चिंचुकेला म्हणतो की चिंचुके, ते दोन माणसं नक्की जीजीचे माणसं असणार आहेत, तेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि लक्ष ठेवा. आणि आता ते दोन्हीही माणसे बाहेर येऊ लागतात. इकडे पटकन अर्जुन आणि आर्या आता गेट लावून पुन्हा बाहेर लपतात. तर त्याच वेळेस इकडे आता चिंचुकेसुद्धा आडबाजूला लपतो. त्या जीजीचा माणूस आता बाहेर येऊन इकडे तिकडे बघतो, तेव्हा त्याला तिथे कोणीच दिसत नसतं. त्यानंतर आता तो माणूस आतमध्ये जीजीला म्हणतो की जीजी, बाहेर तर कोणीच नाही आहे आणि ही मुलगी तुम्हाला खोटं बोलती. तेव्हा आता मोठे डोळे करून जीजी आता आर्याकडे बघतो आणि तेवढ्यात आता जीजी दीपाकडे बघत म्हणतो की मला जीजी म्हणतात कळलं का? हा जीजी एवढ्या लवकर कुणाच्या हाताला लागेल असं तुला वाटलंच कसं? आणि आता जीजी म्हणतो की स्वतःला वाचवण्यासाठी खोटं बोलते ना तू. आणि लगेच आता जीजी त्यांच्या माणसाला म्हणतो की ये त्या राजाला आणि हिच्या सगळ्या भावंडांना घेऊन ये, सगळ्यांना एकाच वेळेस ठोकून टाकतो. तो माणूस आता राजाला घेऊन यायला जातो. तर जीजी म्हणतो की तुम्हा सगळ्यांना ठोकण्याचा अधिकार फक्त मला आहे आणि मीच तुम्हा सगळ्यांना ठोकणार, एवढं तू लक्षात घे दीपे, असे आता जीजी हा दीपाला बोलतो. आणि आता त्या दोन लोकांनी राजा आणि चिल्ली पिल्लींना तिथे आणलेले असते. राजा आता हात जोडतो आणि म्हणतो की साहेब ओ, मला कशाला शिक्षा देता, मला सोडावो. तर आता ती चिल्ली पिल्लीसुद्धा हात जोडून आता जीजीला विनवणी करू लागतात. आणि त्याच वेळेस आता जीजी आता राजाला म्हणतो की आता मी तुम्हा सगळ्यांना ढगात पाठवणार आहे आणि तेही एकाच वेळेस. तेवढ्यात आता दीपाची नजर शेजारीच जीजीने ठेवलेल्या फाईलकडे जाते आणि आता पटकन दीपाला आठवते की अर्जुनने आपल्याला ज्या वेळेस त्या फाईल घेऊन येणार होतो तेव्हा आता शाईच्या दोन पुड्या दिल्या होत्या आणि अर्जुनने सांगितलं होतं की हे बघ दीपा, तुला या दोन शाईच्या पुड्या खूप उपयोगी येतील. म्हणते ते कसं? तर अर्जुन म्हणतो हे बघ, पहिल्या दोन पानावरती तू आता तो आप्पीच्या सह्या केल्यात बरोबर, आणि ही प्रत्येक फाईलवरती मी ही पुडी ना तिसऱ्या पानावरती ठेवलेली आहे. तेव्हा जर तुला काही डाऊट वाटला, संशय आला तर तू ही जर फाईल जोरात दाबली तर ती सगळी शाई त्या पुडीतून फुटून सगळ्या आतमधल्या पानावरती पसरेल आणि ती शाई पानावरती पसरून आता तू केलेली सही ताबडतोब आता पुसून जाईल. हे अर्जुनचे बोलणे आता दीपाला आठवलेले असते आणि दीपा त्या फाईलकडे बघू लागते.
जीजीने आता त्या फाईल शेजारीच ठेवलेल्या असतात आणि पटकन आता जीजीचा डोळा चुकवून दीपा आता हळूहळू त्या फाईलकडे येऊ लागते. आणि ते ऐकून आता दीपा इकडे अर्जुनच्या बोलण्याने खूप हुशार झालेली असते आणि दीपा त्यावेळेस अर्जुनला म्हणते की साहेब, तुम्ही इन्स्पेक्टर तर खूप हुशार आहेत. तेवढ्यात अर्जुनने त्यावेळेस दीपाला सांगितलेलं असतं की दीपा, आपल्याला 10 पटीने जास्त काळजी घ्यावी लागणार आहे, एवढं तू लक्षात ठेव. आणि त्या फाईलकडे बघत असतानाच आता दीपाला अर्जुनचे ते बोलणेसुद्धा आठवलेले असते आणि तेव्हा आता दीपा खूप सावधगिरी बाळगून डोळ्यात तेल घालून इकडे तिकडे सगळ्यांचे लक्ष चुकून त्या फाईलकडे जाऊ लागते. आणि तेवढ्यात आता झडप मारून दीपा त्या दोन्हीही फाईल आपल्या ताब्यात घेते आणि म्हणते की तुला फाईल हव्या आहेत ना, अगोदर राजाला आणि चिल्ली पिल्लींना सोड. तेवढ्यात आता लगेचच जीजी म्हणतो की ए डमिंग कलेक्टर मॅडम, मी तुला सांगतो की या बंदुकीच्या गोळीपेक्षा तू फाईल घेऊन जादा पळणार आहेस का? बंदुकीचा धाक दाखवत जीजी म्हणतो की फाईल दे लवकर. आणि चिल्ली पिल्ली उठू लागतात. तर आता जीजी म्हणतो ए तुम्ही खाली बसा आणि दीपाला फाईल मागू लागतो. आणि तेव्हा आता दीपाला राग येतो. दीपा जोरात त्या फाईलला दाबते आणि ती फाईल आता पहिलं पान उचकून खाली जोराने आदळते आणि म्हणते की फाईल पाहिजे ना तुला, घी ही फाईल. जीजी आता त्या फाईलकडे बघतो तर त्या फाईलमधला तो सहीचा कागद आता पूर्ण शाईने भरलेला असतो आणि त्या कागदावरील ती अप्पीची सही त्या शाईने मात्र पुसलेली असते. आणि जेव्हा आता जीजी ती सही पुसल्याचे बघतो त्यावेळेस जीजीच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि मोठे डोळे करून जीजी फक्त त्या शाईच्या कागदाकडे बघत असतो. आणि एवढ्यात आता जीजी राग येऊन दीपाला दुसरी फाईल मागतो आणि बंदुकीचा धाक दाखवत म्हणतो की फाईल दे दुसरी. तर आता इकडे तेवढ्यात अर्जुन आणि आर्या सावध होऊन पुन्हा आता गोडाऊनमध्ये आतमध्ये येऊ लागतात. तर तिकडे चिंचुकेसुद्धा त्याच्या टीमला घेऊन आतमध्ये येऊ लागतो. आणि त्याच वेळेस आता दीपा ही समोर असताना राग येऊन आता जीजी ती फाईल देतेस की नाही असे म्हणत आता जीजीने दीपाला गोळी मारलेली असते आणि ती गोळी आता दीपाच्या शरीरात घुसत ताबडतोब आता दीपा ही खाली कोसळते आणि त्या क्षणी सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. दीपाची भावंड ती चिल्ली पिल्ली मोठ्याने ओरडतात आक्के आणि आता सगळं काही संपलेलं असतं आणि त्याच फाईलला घेऊन दीपा ही अखेर जीजीसमोर खाली कोसळते. तेवढ्यात आता चिल्ली पिल्ली पुढे पळू लागतात. तर बंदुकीचा धाक दाखवून जीजी त्यांना म्हणतो की थांबा तिथेच, ओरडू नका. जीजी म्हणतो की काही जरी झालं तरी माझे उद्योग तर चालू होणारच आहेत आणि मी तुला सांगितलं होतं गोडीत राहाल तर फायद्यात राहाल, पण नाही ऐकलं माझं आणि गेले आता ढगात. आता राजाकडे बघत जीजी म्हणतो या गिरीश गायकवाडला जो आडवा जातो ना त्याला हा गिरीश गायकवाड संपवत असतो. आणि तेवढ्यात आता हात जोडतच राजा म्हणतो की अहो साहेब, मी तुम्हाला तर काहीच नाही केलं, मला सोडा. तर इकडे आता अर्जुन चिंचुकेला इन्स्ट्रक्शन देतो की काही जरी झालं ना तरी तुम्ही आता आतमध्ये घुसायची वेळ आलेली आहे. चिंचुके तुम्ही पाठीमागच्या बाजूने घुसा आणि मी पुढच्या बाजूने घुसतो.
आणि तेवढ्यात आता जीजी म्हणतो की आता जाण्याची वेळ झाली आणि त्याच्या माणसांना म्हणतो की गाडी चल का, गाडी काढ चल. आणि ते ऐकताच आता जोराने पाठीमागून अर्जुन तिथे त्याच्या माणसाच्या एक सनकन कानाखाली मारतो आणि त्याच वेळेस चिंचुकी, आर्या सगळेजण तिथे येऊन सगळ्यांनी आता जीजीच्या माणसांना घेरलेलं असतं आणि आता जीजीच्या माणसांना आता बंदुका लावलेल्या असतात. तर जीजी ते बघून मोठा धक्का बसतो आणि तेवढ्यात आता जीजी त्याच्या माणसाला खुणावतो, तर एक जण आता त्या दीपाच्या चिल्ली पिल्लींना पकडतो आणि लगेच जीजी म्हणतो की सोड माझ्या माणसांना, नाहीतर यांना मी मारून टाकेन. तर अर्जुन म्हणतो थांब. जीजी म्हणतो की तुला इन्स्पेक्टर मी 10 वेळेस सांगितलं होतं की माझ्या नादाला लागू नकोस म्हणून. आणि तेवढ्यात आता जीजी म्हणतो की टाकारी मान पिरगळून. तर आता अर्जुन म्हणतो की थांबा. त्यानंतर मग अर्जुन आता लगेचच आर्याला पाठीमागे व्हायला सांगतो आणि आता लगेचच जीजी म्हणतो की इन्स्पेक्टर, हे गोडाऊन माझं आहे, इथे फक्त माझा आवाज चालतो. जीजी म्हणतो की हे बघा, आम्ही सगळं जाणतो, आम्ही राजकारण करतो आणि आमच्या वाकड्यामध्ये जाऊ नका, आम्हाला सगळं कळतं. आणि लगेच आता जीजी म्हणतो की हे बघा, मी जोपर्यंत बाहेर जात नाही तोपर्यंत या पोरांना सोडू नका. आणि तेवढ्यात आता जीजी हा सगळ्यांच्या समोरून तिथून जाऊ लागताच आता दीपाच्या वरून पाय ठेवून जात असताना पडलेली दीपा पटकन आता जीजीचा पाय धरते आणि जीजीचा पाय धरता क्षणी दीपा जीजीला लोटून आता खाली पाडते आणि त्याचबरोबर जीजीची मान धरत आता दीपा ही उठून बसते आणि त्याच वेळेस जीजीची बंदूक आता खाली पडलेली असते आणि अर्जुन ताबडतोब आता जीजीची बंदूक आपल्या हातात घेऊन ती जप्त करतो आणि समोरच असलेली खुर्ची घेऊन आता जीजी समोर बसतो. पालथा पडलेला जीजी आता दीपाकडे बघत असतो. तर आता अर्जुन म्हणतो की काय गिरीश गायकवाड, कशी काय पलटली बाजू? आणि त्याच वेळेस आता अर्जुन म्हणतो की कसे काय वाचली ही दीपा, विचारणार नाहीस का जीजी? तर आता जीजी हा दीपाकडे बघतो, तर दीपा म्हणते की त्याला तरी कुठे काय माहिती, पोलिसांकडे बुलेट प्रूफ जॅकेटसुद्धा असतं, याला तर फक्त मारायचं कळतं. आणि लगेच आता दीपा म्हणते की तुमच्यासारख्या राजकारणी लोकांना सगळे कामे व्यवस्थित होण्यासाठी लोक निवडून देतात आणि तुम्ही त्याचं काय करता? जीजी आता दीपाचे ते सगळे बोलणे ऐकत असतो आणि तेवढ्यात आता अर्जुन त्या जीजीच्या माणसांना म्हणतो की अरे, तुमचा साहेब पकडला गेलाय आणि अजून काय गुरमी दाखवताय? तर आता जीजी म्हणतो की हे बघ, तुम्ही माझ्या बाजूने या, मी तुम्हाला हवे तेवढे पैसे देईल. तर आता लगेचच दीपा म्हणते की जनावरंसुद्धा बदलतात, पण तुम्ही बदलणाऱ्यातले नाही, राक्षस ते राक्षसच, तुम्ही नाही सुधारणार. आणि त्यानंतर आता जीजी म्हणतो की हे बघ दीपा, मी तुला आयुष्यभर तुला सारणार सुद्धा नाही एवढा पैसा मी देईल आणि त्या माझ्या फाईल बघ. ते ऐकताच आता अर्जुन, आर्या, दीपा मोठमोठ्याने हसू लागतात. त्यांचे ते हसणे बघून आता जीजी हा कावरा बावरा होऊन त्यांच्याकडे बघू लागतो. आणि लगेच आता आर्या पुढे येत म्हणते की मागच्या महिन्यात ॲक्सिडंट, त्यानंतर बेपत्ता, त्यानंतर तू अपर्णा मॅडमचं अपहरण केलंस. आणि त्यानंतर आता अपर्णा म्हणजे दीपाकडे बघत आर्या म्हणते की ज्यांनी तुला वाचवलंय आणि तुला इथे आणलंय ना, त्याच आहे त्या कलेक्टर अपर्णा सुरेश माने. तेव्हा आता जीजी हा अपर्णाकडे बघतो आणि ती दीपा नसून अपर्णा असते. आणि लगेच आर्या म्हणते की तुझ्या तावडीतून सुटून ज्यांनी तुझे 12 वाजवले त्याच आहे त्या अपर्णा सुरेश माने. ते ऐकताच आता जीजीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि लगेच आता अपर्णा ही जीजीकडे बघते आणि हाताची घडी घालून आता अपर्णा म्हणते की जीजी, तू जिला बांधून ठेवलं होतं, जिला पकडलं होतं, जिचा तू अपघात घडून आणला होता, तीच ही अपर्णा सुरेश माने आज तुझ्यासमोर उभी आहे. आणि ते ऐकताच आता जीजीच्या अंगाचा थरकाप सुटलेला असतो. जीजीचे सगळे शरीर आता थरथर कापत असते. थरथर त्या डोळ्यांनी आता जीजी हा अपर्णाकडे बघत असतो. तेव्हा आता जीजी म्हणतो की म्हणजे तूच कलेक्टर अपर्णा सुरेश माने का? तेव्हा आता लगेचच अपर्णा म्हणते की मी तुला तुझ्या तावडीतून सुटू शकते. तू माझा अपघात घडवला तरीसुद्धा मी तुला तुझ्या भ्रष्टाचाराला आळा घालू शकते, तर मी तुझ्यासमोर येऊन तुला मारू शकत नाही का? त्यानंतर आता दीपा म्हणते की तुला काय वाटलं, मी तुझ्या म्हणजे तुझ्यासारख्या खुन्याच्या ताब्यात खऱ्या दीपाला पाठवेन का? तेवढ्यात आता डोळे मोठे करून जीजी म्हणतो की म्हणजे तूच अपर्णा सुरेश माने? तर अपर्णा म्हणते हो, मीच अपर्णा सुरेश माने. मोठ्याने ओरडत आता जीजी म्हणतो की ए कलेक्टर अपर्णा सुरेश माने मला जीजी म्हणतात. आणि तेवढ्यात आता अर्जुन जीजीला गप्प करतो. आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की बस झालं यांची नाटकं आणि चिंचुके घेऊन जा यांच्या सगळ्या साथीदारांना. चिंचुके आता सगळ्यांना बाहेर घेऊन जातो. तेव्हा आता अपर्णा म्हणते की अर्जुन, याला खडी फोडायला पाठवायचं की ढगात पाठवायचं? पण अपर्णा म्हणते की या अगोदर याचा चांगलाच माज उतरायला हवा, पुन्हा हा कुणाच्याही वाटे जायला नको आणि कुणाच्याही बाबतीत याने असं करायला नको, असे आता अपर्णा अर्जुनला बोलते. आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की मॅडम, तुम्ही काही काळजीच करू नका, महाराष्ट्र पोलिसांची थर्ड डिग्री कशी असते तर या गिरीश गायकवाडला मी आता दाखवतोच. बोट करत आता गिरीश म्हणतो की मला दम देऊ नकोस आणि माझ्या नादाला लागू नकोस. आणि तेवढ्यात आता अपर्णा म्हणते की जीजी, आम्ही काय काय करू शकतो ते तुम्हाला आता हळूहळू कळेलच. आणि आता जीजी हा अपर्णाकडे बघू लागतो. आणि त्यानंतर आता अपर्णा ही त्या चिल्ली पिल्लींसमोर येत म्हणते की हे बघा, तुमच्या बहिणीची तुम्ही काहीच काळजी करू नका, ती व्यवस्थित आहे. आणि राजाला म्हणते की जा यांना घेऊन. ताबडतोब राजा आता त्या चिल्ली पिल्लींना घेऊन बाहेर जातो. त्यानंतर आता अपर्णा म्हणते की अर्जुन, याचा खेळ खल्लास करायचा बरं का. बोट करत आता जीजी म्हणतो की मला अडकवणं एवढं सोपं नाही. लगेच गायकवाड म्हणतो की मागच्या वेळेस माझा माणूस फिरला होता त्यावेळेस देखील मी सुटलो आणि आता देखील सुटणार. आणि तेवढ्यात आता अपर्णा म्हणते की जीजी, जाताना जरा हे बघून जा. आणि ताबडतोब आता तो जीजीचे बोलण्याचा सगळा video आता अपर्णाने रेकॉर्ड केलेला असतो.
ते ब्लूटूथ दाखवत आता ताबडतोब आता अपर्णा म्हणते की जाता जाता हे बघून जा, तुझं सगळं बोलणं यामध्ये रेकॉर्ड झालंय. तर जिजीला अजून मोठा धक्का बसतो. आणि आता तर आमच्याकडे पुराव्याची कमतरताच नाही गिरीश गायकवाड, असे अपर्णा बोलते. आणि याची सुद्धा माणसे आपल्याच ताब्यात आहेत ना. तर आता गिरीश म्हणतो की माझ्याशी पंगा घेऊ नका तुम्ही. आणि लगेच बोट करत आता जीजी म्हणतो की एक एकाला बघून घेईल मी. अपर्णा म्हणते की तुला काय वाटलं, इन्स्पेक्टरला आणि कलेक्टरला तू तुझ्या तालावर नाचवशील आणि आम्ही सगळे बघून घेऊ. आणि कायद्याने आम्हाला अधिकार दिले तेव्हा आम्ही त्या अधिकाराचा वापर करून चुकीच्या व्यक्तीला नक्की शिक्षा भोगायला लावू शकतो आणि ती तुला लावणार आहे, असे आता अपर्णा जिजीला बोलते. आणि त्यानंतर आता जिजी म्हणतो की तुमच्या या अशा पोकळ धमक्यांना मी घाबरत नाही, जा. तर आता अर्जुन म्हणतो घाबरशील ना तू, नक्कीच घाबरशील. तर अर्जुन म्हणतो की तू मला आणि आप्पीला विकत घेण्याचा प्रयत्न केलास पण ते तुला जमलं नाही. नंतर तू अपर्णा मॅडमचा ॲक्सिडेंट घडवलास आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर एवढंच नाही तर तू अपर्णा मॅडमला किडनॅप देखील केलं आणि त्यानंतर मग दीपाला मी अमोलसाठी घरी आणलं, पण तरीसुद्धा तू तिथे थांबला नाही आणि तुझ्या रखडलेल्या कामावरती सह्या करण्यासाठी तू दीपाचा वापर करायला गेलास. आणि आता अपर्णा म्हणते की तुझ्यावरती जास्तीत जास्त गुन्हे कसे सिद्ध होतील ना याची सुद्धा मी आता सोय करून ठेवली. आणि तेवढ्यात आता चिंचुके म्हणतो की मॅडम याने पाण्यामध्ये विषारी विष मिसळलं, तर आता लगेचच निष्पाप मुलांचा आणि लोकांचा याने बळी घेतला मॅडम, असे आर्या आता अपर्णाला सांगते. आणि लगेच आता अपर्णा म्हणते की आर्या चिंचुके याचा सुद्धा हिशोब होणार आणि इन्स्पेक्टर अर्जुन कदम मी तुम्हाला फुल परमिशन देते. आणि लगेच आता अपर्णा म्हणते की मी तुम्हाला फुल free हँड देते, याला ताबडतोब बोलतं करा आणि त्यासाठी वाटेल ते करा. लगेच आता अर्जुन म्हणतो की येस मॅडम. आणि तेवढ्यात आता चिंचुके म्हणतो की पण साहेब यामध्ये दीपा मॅडमला खूप त्रास झालाय बरं का. अर्जुन म्हणतो खरंय, खरं तर दीपाला मी अमोलसाठी घरी आणलं होतं, पण राजाने आणि या जिजीने तिला सह्या करण्यासाठी त्रास दिला आणि तिचा वापर करून घेतला, तिच्या भावंडांना मारण्याची धमकी दिली. आणि त्यानंतर आता अपर्णा म्हणते की या जिजीच्या ताब्यातून सुटणं अर्जुन माझ्यासाठी काही अवघड नव्हतं. नंतर मला आर्या भेटली आणि नंतर मग मी याच्या माणसाला पकडलं. आणि त्यानंतर आता घडलेली सगळी हकीकत अपर्णा आता अर्जुनला सांगते. ज्या वेळेस आता अपर्णाला आर्या भेटली त्यानंतर आता आर्या आणि अपर्णाने त्या बिरजूला कसं आता किडनॅप करून बाहेर घेऊन आल्या आणि त्यानंतर आता दोघींनीही त्याला हॉस्पिटलमध्ये आणलं. डॉक्टर आता तिथे येताच डॉक्टरांनी अपर्णाला ओळखलेलं असतं. तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की अपर्णा मॅडम तुमची अशी तब्येत. तर आता अपर्णा म्हणते की या माणसाने माझ्यावरती हल्ला केला होता, मी याच्या ताब्यातून निसटले, पण आता हा माणूस मी याला बेशुद्ध केलंय, तेव्हा आता हा माणूस इथे आहे याबद्दल कुणालाही काही सांगू नका, असे घडलेली सगळी हकीकत आता अपर्णा अर्जुनला सांगते. कारण हा यापुढे माफीचा साक्षीदार होईल. तर डॉक्टर म्हणतात आम्ही तशी काळजी घेऊ. डॉक्टर म्हणतात की पण तुम्हाला सुद्धा उपचाराची गरज आहे, तुमच्या जखमा बऱ्या झाल्या पण आपण त्यांना क्लीन करून घेऊया, तुम्हाला आरामाची गरज आहे. आर्या म्हणते की मॅडम बरोबर आहे डॉक्टरांचं. आणि डॉक्टर म्हणतो की मी ताबडतोब औषधं देऊन गोळ्यासुद्धा देतो आणि डॉक्टर आतमध्ये जातात आणि डॉक्टर म्हणतात की ह्या गोळ्या तुम्ही ताबडतोब घ्या, स्वतःचा जीव धोक्यात घालून जगाला वाचवणाऱ्या तुम्ही पहिल्या मॅडम आहात, असे डॉक्टर त्या गोळ्या देत आता अपर्णाला सांगतात. त्यानंतर आर्या म्हणते की अशा अवस्थेत अपर्णा मॅडमनी लगेच अर्जुनला भेटण्यासाठी इच्छा दाखवली, पण अर्जुनने दीपाला घरी आणलं होतं, त्यामुळे मी लगेच अपर्णा मॅडमला भेटू दिलं नाही. आणि लगेच आर्या म्हणते की अपर्णा मॅडमने मला अर्जुनला भेटायचंच आहे असं सांगितलं, पण त्यानंतर आम्ही अपर्णा मॅडमला आराम करायला वेळ दिला आणि लगेचच दुसरा प्लान केला. हे आता आर्या ही अर्जुनला सांगते आणि जीजी ते सगळं ऐकत असतो. आणि त्यानंतर आता बोट करत जीजी म्हणतो की ए तुम्ही काहीही करा, हा जीजी तुमच्या हाताला लागत नसतो. तर बंदूक दाखवत जीजीची कॉलर पकडत आता अर्जुन म्हणतो की ए बाबा, जेलमधून सुटला तर एक गोष्ट लक्षात ठेव, सुधारण्याचा प्रयत्न कर आणि सुधर. आणि अर्जुन म्हणतो की जर नाही सुधारला तर तुझा शेवट या अर्जुनच्या हाताने होईल, एवढं तू लक्षात घे. तेव्हा जीजी आता अर्जुनकडे बघतो आणि अर्जुनने आता जीजीला जेलचा दरवाजा दाखवून अपर्णाने कलेक्टरवरून अर्जुनला जीजीला बोलतं करण्यासाठी आता free हँड दिलेली असते. तर आता अर्जुन जीजीला बोलतं करून पुन्हा आता अर्जुन आणि अपर्णा कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि अप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.